याच संदर्भात बातमी आहे. वेदांत मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता. पोलीस तपासातली माहिती डॉक्टरांच्या तपासणीत, रक्त तपासणीत अहवालात मात्र मद्याचा उल्लेखच नाहीये. पुणे पोर्शे अपघात प्रकरणाला वेगवेगळी वळण लागताना पाहायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, या संदर्भात अधिकचा तपशील.
हो, नक्कीच कल्याणी नगरमध्ये अपघात झाल्यानंतर अल्पवयीन आरोपीला येरवडा पोलीस स्टेशनला घेऊन गेले होते. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे की ससूनमध्ये त्याच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केला होता, त्यामुळे त्या रिपोर्टमध्ये तो मद्यप्राशन केलेला त्याच्या रक्ताच्या नमुन्या रिपोर्टमध्ये आलेलं नाही. परंतु पोली-, पुणे पोलीस आयुक्तांना हे रिपोर्ट पाहिल्यानंतर काही संशय वाटला आणि त्यानंतर लगेचच या आरोपीला अठरा तासानंतर औंधच्या जिल्हा रुग्णालयात त्याचे रक्ताचे नमुने पाठवण्यात आले.
जी
परंतु अठरा तासानंतर हे रक्ताचे नमुने पाठवल्यामुळे त्याच्या त्या रिपोर्टमध्ये देखील तो मद्यप्राशन केलेलं आढळून आलेलं नाही. हा खरं तर खटल्यावर परिणाम करणारे हे रिपोर्ट आहेत, परंतु पुणे पोलिसांनी यामध्ये तपास केलेला आहे. त्यामध्ये कोझी आणि ब्लॅक या दोन पबमध्ये या आरोपीने जे सीसीटीव्ही जप्त केलेले आहेत त्यामध्ये दिसत आहे की हा आरोपी दारू पिलेला आहे.
जी
त्या ठिकाणी दोन्ही पबचे त्यांनी बिल देखील ऑनलाईन पद्धतीने पे केलेलं आहे. त्यामुळे पोलिसांच्या तपासात दिसून येत आहे की हा आरोपी दारू पिलेला आहे, परंतु जे डॉक्टरांचे जे रक्ताचे नमुने तपासले आहेत त्यामध्ये ही बाब उघडकीस आलेली नाही, तर त्यामुळे या खटल्यावर कुठेतरी परिणाम होऊ शकतो असं सांगितलं जातंय.
जी
आता पुढे पुणे पोलीस काय करतायत, यावर कशी कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.